नवरात्रीचा पहिला दिवस. आमच्या घरी घटस्थापना घालून मग आरती वगैरे करून आमची आई आरती केली. मग त्यानंतर मस्त गाणे वगैरे चालू होते. मग त्याच्यानंतर आम्ही तुळजापूरला गेलो आणि हे तुम्ही बघू शकता तुळजापूरमध्ये काय चालू आहे. मस्त एकदम एवढं चांगलं वाटलं की तुळजापूरमध्ये जाऊन आनंद झाला. म्हणजे जास्त गर्दी नव्हती, पण तिथलं मॅनेजमेंट बघितलं तर ते तुम्हाला कळूनच जाईल पुढं काय होतं आहे ते बघा. आणि मी ह्याच्यामध्ये काहीही एक्स्ट्रा ऑडिओ वगैरे नाही लावणार.
हो गया, बक्कल घ्या, कंगन साफ घ्या, गळ्यातील सेट घ्या.
कपडे वगैरे इथं ठेवू शकता तुम्ही. आणि जाण्यासाठी आत इथून एंट्री आहे. धर्मरांग, मुखदर्शन रांग सगळे तुम्हाला बघून कळेलच इथं. सध्याला आज घटस्थापनेमुळे जास्त लोक येणार नाही, कारण की घट वगैरे बसवायचे असतात घरी, त्यामुळं. मला हे बघितल्यावर असं वाटलं ना, जास्त गर्दी तर नव्हती, मग सगळ्या लोकांना एका लाईनीमध्ये स्ट्रेट सोडायला पाहिजे होतं. आणि हे असं कर्व वगैरे घेत काही गरजच नव्हतं, कारण की बघा हे आतमध्ये उक्क लोक असे थांबवलेत, काहीही गरज नव्हतं. गरज नसताना असले प्रकार चालू आहेत. आणि फक्त जर करता तुम्हाला व्ही आय पी तिकीट पण भेटेल आणि जर करता तुम्हाला सगळं भेटेल तुम्हाला तिथं. आणि बघा इथं काहीही गर्दी नाही, जरासुद्धा गर्दी नाही. आणि हे आहे तीनशे रुपयाची रांग, पैसे दिले की तुम्हाला डायरेक्ट आतमध्ये. हे असलं मॅनेजमेंट मला आवडलं नाही, बघू शकता तुम्ही. होगाला होगाला बघा.
प्लीज कृपया करून मंदिरात येत असताना असले घाणेरडे प्रकार करू नका. मंदिराचा परिसर स्वच्छ ठेवा आणि म्हणजे तुम्हाला चांगलं भलं होईल. हे काय मला आवडलं नाही आहे एवढं घाण. तुळजापूरला आलं की कुलदैवतीला मग आपण हळद, कुंकू, बांगड्या हे सर्व घेत असतो, कारण आल्या आलेल्या हाताने रिकामं हात जायचं नसते, त्यामुळं बांगड्या, तू हळद, कुंकू हे सर्व घेऊन जात असतो. आणि one of the third class tea म्हणजे हे उपसरपंच चहा. ह्या ठिकाणी पिऊच नका, हा गुळाचा चहा नाहीच. Thank you.